गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या सरकारकडून विकासाची मोठी गंगाजळी महाराष्ट्राला मिळाली आहे मोदी सरकारनं दोन हजार पासून आतापर्यंत तब्बल दहा लाख कोटींचा भरीव निधी एकट्या महाराष्ट्राला दिला आहे या दहा वर्षात महाराष्ट्राचा अन्नदाता शेतकरी गरीब महिला आणि युवा अशा प्रत्येकालाच भरभरून देण्याचा प्रयत्न मोदी सरकारनं केला आहे या दहा वर्षात महाराष्ट्राला नेमकं काय मिळालं पाहूयात महाराष्ट्रातील रस्त्यांसाठी पंच्याहत्तर हजार कोटींचा निधी गेल्या दहा वर्षात मिळाला रेल्वेसाठी दोन लाख दहा कोटीं हजार कोटींचा निधी दिलाय महाराष्ट्राचं वैभव असलेल्या वारीच्या पालखी मार्गांसाठी अकरा हजार कोटींचा निधी केंद्रानं दिला रेल्वेचे पाच हजार आठशे किलोमीटरचे चौतीस नवीन प्रकल्प गेल्या दहा वर्षात सुरू झाले राज्यातील नऊ विमानतळांच्या विकास कामांसाठी पाचशे एकसष्ट कोटी रुपये देण्यात आले महाराष्ट्रातील सर्व घटकांना विकासाच्या प्रवाहामध्ये आणण्याचं काम या गेल्या दहा वर्षात झालं दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित भारत घडवण्याच्या प्रयत्नांमध्ये महाराष्ट्राचा वाटा मोठा असणार आहे हेच जाणून पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दोन हजार पासून दहा लाख कोटींच्या भक्कम पायाभूत सुविधा उभारण्याचं काम केलंय आहे अटल सत्तूसह मुंबई महानगर प्रदेश पुणे नागपूरच्या मेट्रो प्रकल्पांसाठी निधी याच दहा वर्षात मिळाल्यानं हे प्रकल्प आज राहिले पालघर पालघरजवळ सुमारे पासष्ट हजार कोटी रुपये खर्च करून उभारण्यात येत असलेलं वाढवण बंदर राज्याच्या विकासाला चालना देणार आहे गेल्या दहा वर्षातील पथदर्शी नेतृत्वामुळेच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास होण्यात यश मिळालं या यशाला जोड दिलीये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या धोरणी नेतृत्व कौशल्यानं असंच यश महायुती सरकारमुळे इथून पुढच्या काळात देखील मिळेल याबद्दल कोणतीच शंका आता उरलेली नाही